राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शनिवारी आनंदाचा दिवस ठरला. एक दिवस बळीराजासाठी या शासनाच्या मोहिमेअंतर्गत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रत्यक्ष शेतात उतरून चार सूत्री भाताची लागवड केली. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या कार्यक्रमात मंत्री आबिटकर यांनी स्वतः पॉवर ट्रेलर चालवत चिखल तयार केला आणि त्यानंतर भाताची रोपं लावत आपण भूमिपुत्र असल्याचं दाखवून दिलं. उपस्थित शेतकऱ्यांनी देखील त्यांच्या या कृतीचं कौतुक केलं.
मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानांतर्गत राधानगरीमध्ये नामदार प्रकाश आबिटकर यांनी एक दिवस बळीराजासाठी हा उपक्रम राबवला. यावेळी नामदार आबिटकर शेतात उतरले. मुसळधार पावसातच त्यांनी रोटावेटर चालवून चिखल केला आणि हातात खोरं घेऊन बांधाचा चिखल सुद्धा ओढला. त्यानंतर चार सूत्री भात रोप लागण केली. त्यानंतर प्रत्यक्ष बांधावर बसून भाकरी खाण्याचाही आनंद त्यांनी लुटला. शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर आपल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. त्यामुळे श्रमसंस्कृती जपणाऱ्या शेतकऱ्याची उन्नती झाली पाहिजे असं मत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं.
भाताची रोप लावण, वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा थोडंसं शेतात राबलो पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मातीशी नाळ जोडली पाहिजे, अशा पद्धतीचा आजचा हा प्र आजचा हा अभिनव असा प्रयोग आहे. आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचा एरवी आदेश देणारे प्रांताधिकारी सुद्धा शेतात रोप लावालेत, त्यांना सुद्धा एक वेगळा आनंद आहे आणि मला वाटतं हेच सगळ्यात आजच्या कार्यक्रमाचं मुख्य यश आहे. म्हणजे.
दरम्यान शेतीमालाला हमीभाव मिळावा यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलावीत अशी अपेक्षा यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, प्रभारी कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, प्रतिभा पाटील, संतोष तायशेट्टे, दीपक शेट्टी, संभाजी आरडे, दिलीप आदमापुरे, कृषी महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी उपस्थित होते.